सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आम्ही तुमचे पाल्य आहोत, खासदार Vishal patil यांची पालकमंत्री chandrakant patil यांना गोड टोलेबाजी. औदुंबर येथील यांत्रिकी बोटीच्या लोकार्पण सोहळ्यात खासदार Vishal patil यांनी नेहमीच्या आपल्या विनोदी पण राजकीय अर्थपूर्ण शैलीत पालकमंत्री chandrakant patil यांना उद्देशून केलेल्या वक्तव्याने कार्यक्रमात हाशा आणि चर्चेची ठिणगी पडली. Vishal patil म्हणाले, चंद्रकांत दादा कधीही कोणाबाबत दुजाभाव करत नाहीत. मी खासदार नव्हतो तेव्हा सुद्धा दादा माझ्याशी चांगले वागत होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल आदर आहे. ते पालकमंत्री आहेत, वयाने मोठे आहेत आणि आम्ही त्यांच्या पाल्यासारखे आहोत. त्यामुळे विकास कामांना निधी देताना त्या पाल्यांचा विचार नक्की करतील अशी अपेक्षा आहे, असं ते म्हणाले. त्यावर chandrakant patil यांनी हसतच दाद दिली आणि उपस्थितात एकच हाशा पिकला. Vishal patil यांच्या या गोड टोलेबाजीमुळे औदुंबरचा सरकारी सोहळा क्षणभर राजकीय रंगाने नटला. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या सूचक विधानाची चर्चा आता राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे.
साहेब, ह्या गावाला परंपरा आहे आणि काही लोकांनी सांगितलं या गावाला परंपरा आहे साहेब, सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, सगळ्यांचे वाद मिटवायचे. म्हणून त्यांनी सांगितलं पालकत्व स्वीकारा. ह्या गावचं ऐकायला लागतं साहेब, आम्ही ऐकणार. यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतदादांचा खूप मोठा वाद झाला होता. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केला की हा वाद मिटवावा, पण तो वाद काय मिटना. ह्या गावाने ठरवलं दोघांना एकत्र आणायचं. ह्या गावाने साहेब स्वर्गीय शिवप्पा नवले साहेबांनी पुढाकार घेतला. या गावची सगळी मंडळी होती, त्यांनी ह्या गावातून एका जीपमध्ये बसून गावात मिरवणूक आणली, काढली आणि हा वाद मिटवला. त्यामुळे ह्या गावचं ऐकायला लागते. त्यामुळे त्या गावचं ऐकून तुम्ही आम्हाला दोघांना आपल्या पाल्यासारखं सांभाळून घ्यावं. आम्ही तुम्हाला निधी मागतो. त्यामुळे ज्या ठिकाणी गरजेचं आहे, जी प्रामाणिक लोक आहेत त्या लोकांना देण्यासाठीच मागतो. आमच्या लक्ष असावं, तुमचं आहे, म्हणजे उगाच खोटं सांगायला नको. चंद्रकांत दादांचं आज सत्ता असो, मी आज खासदार आहे नाही, पण पूर्वी सुद्धा काही नव्हतो त्यावेळी दादांचं प्रेम हे सातत्यानं आमच्या पाठीशी राहिलं.